नक्षत्र NEWS नांदेड. परभणी येथील घडलेली दुर्दैवी घटना. सोमनाथ सूर्यवंशी भीमसैनिकाचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाल्यामुळे जुने नांदेड कडकडीत बंद आणि पूर्ण नांदेड शहर बंद असल्याचे दिसले.
संविधानाच्या प्रतिकृतीची एका नराधमाने विटंबना केली, ज्याच्या पाठीमागचा उद्देश आणखी काही सिद्ध झाला नाही, परंतु त्याच्या विटंबनेच्या प्रकरणामध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी विचाराच्या व आंबेडकरी नावाला म्हणजे आपल्या ताकदीचा त्यांनी परीक्षण घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्या निषेधार्थ परभणी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अशांतता पसरली, समाजाकडून त्याचा निषेध करण्यात आला आणि दुसऱ्या दिवशी परभणी जिल्ह्यातील आंबेडकर समाजातील विविध राजकीय पक्षाच्या विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं त्या घटनेचा निषेध करण्यासाठी जो मोर्चा काढला, जो बंद पुकारला, त्या मोर्चाला, त्या बंदला गालबोट लागलं, हिंसक वळण लागलं आणि पोलीस प्रशासनाने सदरचं प्रकरण नियंत्रणात आणण्यासाठी अमानुषपणे लाठीचार्ज केला आणि त्या लाठीचार्जमध्ये अनेक समाज बांधव मोठ्या प्रमाणात गंभीर स्वरूपात जखमी झाले. त्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ संविधान हा आमचा आत्मा आहे, आमचाच नव्हे तर या भारत देशामध्ये जो कोणी माणूस प्राणी जिवंत आहे त्या माणसाला माणसाप्रमाणे जिवंत जगण्याचा व एकमताचा अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या संविधानाचे निर्मितीकार होते आहेत. त्या संविधानाला त्या हरामखोरांनी हात लावून त्याची विटंबना केली, त्याची तोडफोड केली. हा आम्ही कोणत्याही कसल्याही पद्धतीनं तो प्रकार आम्ही सहन करणार नाही. परभणीमध्ये नव्हे, देशामध्ये जिथं जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची विटंबना असो किंवा संविधानाची विटंबना असो, आम्ही तो प्रकार सहन करणार नाही. आता हा विषय आहे की आंबेडकर समाजानंच हा प्रकार निषेध का करावा? भारतीय संविधान हे भारतातल्या प्रत्येक नागरिकाचा ग्रंथ आहे. धर्मापेक्षा जास्त महत्त्व त्या भारतीय संविधानाला दिलेलं आहे, परंतु आंबेडकर समाजच या प्रकरणाचा मोठ्या प्रमाणात तीव्र निषेध करत आहे. त्या ठिकाणी झालेल्या अमानुष्य लाठीचार्जच्या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनानं आपल्या बळाचा अतिशय गैरवापर केलेला आहे. मी या ठिकाणी परभणी जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाचा व पोलीस कर्मचाऱ्याचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. त्या निषेधाचं कारण हे आहे की त्या व्हॉट्सअपवर आलेल्या प्रत्येक क्लिपमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये पोलीस प्रशासनाने आपल्या पदाचा गैरवापर केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या ज्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत त्या ठिकाणी 4-3 महिलांना ज्या तिथं कोणतं नागरिक वसाहत नाही, तिथं कोणती गल्ली नाही, तिथं कोणता व्यापारपेठ नाही, राहुल प्रधान भाऊनं जे क्लिप पाठवलेली आहे व्हॉट्सअपवर आणि फेसबुकला, त्या ठिकाणी एकाही दुकानावर दगडफेक नाही, कोणत्याही असामाजिक तत्व या ठिकाणी घडलेले नसताना मोठ्या जे तीनच महिला कर्मचारी, तीनच महिला त्या ठिकाणी दिसत आहेत आणि त्या महिलांना अशा मोठ्या पटांगणामध्ये घेरून पोलीस प्रशासनानं तिथे त्या ठिकाणी अमानुषपणे मारहाण केलेली आहे.
त्याला तेवढं मारलं.
जेव्हा की आम्ही त्या गोष्टीचा निश्चितच आम्ही त्या दंगलीचं समर्थन करणार नाही, परंतु पोलीस प्रशासनाकडे मानवतेच्या दृष्टिकोनातून सुद्धा कारवाई करण्याचे प्रसंग येतात. केवळ दलित समाजाचे कार्यकर्ते असतात म्हणून तुम्ही अमानुष हत्या का, अमानुष बळाचा वापर करता का? राम मंदिराच्या बाबतीमध्ये हिंदूचे अनेक मोर्चे निघतात, अनेक त्या ठिकाणी मुस्लिम बांधवाच्या विरोधामध्ये घोषणाबाजी होती, परंतु त्या ठिकाणी कसल्या प्रकारची कारवाई पोलीस प्रशासनाच्या वतीने होत नाही. आणि ज्या ज्या ठिकाणी आंबेडकरी विचाराचे लोक ज्यावेळेस रस्त्याला उतरतात आपल्या घडलेल्या, आपल्या संविधानावर घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी, ठीक आहे, एखादा असामाजिक तत्वाचा विचाराचा माणूस जर समाजविरोधी कारवाई करत असेल तर मी सांगतो या मोर्चा आंदोलनामध्ये सामाजिक सलोखा बिघडू नये, सामाजिक सलोखा बिघडू नये, शांतता सुव्यवस्था जिवंत राहावी अशा दृष्टिकोनातून सुद्धा काही कार्यकर्ते काम करतात. आता एक जिवंत प्रश्न सांगतो, जुन्या मोंढ्यातून व्यापारी त्या कापडा मार्केटला जात असताना आपल्याच काही लोक कार्यकर्त्यांनी तो त्या चार पोराला थांबवलं. PI साहेब सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आम्हाला रूट जे दिलेला आहे त्या रूटचा आम्ही गैरवापर करणार नाही, परंतु परभणीमध्ये घडलेली घटना अतिशय काळीमा सामाजिक विषयाला काळीमा फासणारी आहे. त्या ठिकाणी मी दुबारा याचा निषेध करतो. सोमनाथ सूर्यवंशीचा काय दोष होता? सोमनाथ सूर्यवंशीनं कोणत्या दुकानावर दगडफेक केली? सोमनाथ सूर्यवंशीनं कोणाचं डोकं फोडलं?
एखादा व्हिडिओ दाखवा.
सोमनाथ सूर्यवंशी एक पोलीस प्रशासनाने त्याची क्लिप व्हायरल करावी. गणेश शिंगे या ठिकाणी जबाबदारीने सांगतो, त्या गुन्ह्याचा, त्या प्रकरणाचा गुन्हा गणेश शिंगे स्वतः स्वीकार करेल. सोमनाथ सूर्यवंशीनं कोणती वाहन फोडलं, कोणत्या वाहनाच्या काचा फोडल्या, कोणत्या दुकानावर दगडफेक केली, पोलीस प्रशासनाने एकही पुरावा सादर करावा. जेव्हा की ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी, कैलासवासी शहीद ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी तो वडर समाजाचा कार्यकर्ता होता, तो आंबेडकरी विचाराचा कार्यकर्ता होता. त्यानं फक्त या मोर्चाचा मोबाईलवर चित्रीकरण करत असताना, चित्रीकरण का करतोस?
पोलीस प्रशासनाकडून समाजावर होणाऱ्या लाठीचार्जचा फक्त त्यांना व्हिडिओ चित्रीकरण करत असताना तिथल्या काही पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याच्यावर अमानुषपणे हमला केला, अतिशय अमानुषपणे. महिला नागरिकांनी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रवेश करायला नको होता. त्या गोष्टीचं मी समर्थन करत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं आम्ही या समाजामध्ये जीवन जगत असताना बाबासाहेबांना या देशाला दिलेली घटना, या देशाला दिलेला समता, बंधुत्वाचा, न्यायचा हे, परंतु त्या बाबासाहेबांचे आम्ही पाईक आहोत. आम्ही चुकीच्या घटनेचं समर्थन करणार नाही, चुकीच्या घटनेचं समर्थन करणार नाही. परंतु समाजावर चुकीच्या पद्धतीने एखाद्या वेळेस हमला होत असेल तर त्या बाबतीचा या आम्ही निषेध करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत या ठिकाणी. आम्ही ते सहन करणार नाही. आणि अनेक व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल झालेले होतं. एका गल्लीमध्ये कोमिंग ऑपरेशनच्या दरम्यान पोलीस प्रशासनाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या छोट्यासारख्या पुतळ्याच्या बाजूला एका ऑटोवर पोलीस प्रशासनाच्या वतीनं काट्या घालून त्या ऑटोचे काचा फोडल्या जातात, मोटरसायकलचे हेडलाईट फोडल्या जातात. हे गोष्ट अतिशय निंदनीय आहे. या गोष्टीचा मी निषेध करतो. मी म्हणत नाही की आमचे कार्यकर्ते किंवा आमच्या समाजामध्ये पण कार्यकर्ते की 100% चांगले हे येतात. एखादा कार्यकर्ता राहतो गालबोट लावण्याच्या प्रकरणामध्ये, परंतु आमच्या समाजातल्या बुद्धिजीवी व्यक्तीनं अशा कार्यकर्त्यावर नजर ठेवून त्या कार्यकर्त्याला तात्काळ बंदित करणं किंवा प्रतिबंध करणं हे आपलं सुद्धा कर्तव्य आहे. या समाजामध्ये आपण बाबासाहेबांचे पायक म्हणून जीवन जगत असताना पोलीस प्रशासन आपल्या समाजाचं नाही, या देशातल्या नागरिकाचं नागरिक जिवंत ठेवण्यासाठी अहोरात्रपर्यंत करीत आहेत. परंतु एखाद्या वेळेस सामाजिक सलोखा बिघडत असेल तर पोलीस प्रशासनाला तो सामाजिक सलोखा जिवंत राहावा, बिघडू नये याचा सुद्धा प्रयत्न करण्याचा घटनेनं त्याला अधिकार दिलेला आहे. परंतु आपण या बाबासाहेबांच्या घटनेवर जीवन जगत असताना आपणही कायदा हातामध्ये घेऊ नये, आपणही वात्रट शब्द वापरू नये, आपणही चुकीच्या घोषणा करू नये, या बाबतीचा मी समर्थन करत नाही, या बाबतीचं मी समर्थन करत नाही. निश्चित आहे पोलीस प्रशासनाचा निषेध करावा, परंतु त्याची शब्द, त्याची शैली अतिशय सभ्यतेची राहावी, अतिशय सभ्यतेची राहावी. असभ्यता प्रमाणे पोलीस प्रशासनाचा निषेध करणं या गोष्टीसाठी मी समर्थन करत नाही. निषेध करावा, त्याच्यासाठी आपल्याला बाबासाहेबांना एक चौकट दिलेली आहे निषेधाची, परंतु कोणाच्या दुकानावर दगडफेक करणं, पोलीस प्रशासनाला अरेवारी बोलणं आणि कोणाचा सामाजिक सलोखा बिघडवणं हे तत्व आपलं नाही. या एवढं बोलतो आणि घडलेल्या घटनेचा निषेध करतो, पोलीस प्रशासनाला सुद्धा निषेध करतो. आणि आजच्या प्रसंगी प्रीतम जोंधळे भाऊ, मी सुरेश हाटकर, प्रीतम जोंधळे, आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी साहेबांना निवेदन देणार आहोत. तत्पूर्वी प्रीतम जोंधळे यांना मी विनंती करतो की आपण ते बी एक विषय आहे, ते पण एक विषय आहे. कारण मी एवढं पोटतिडकीने काय सांगतो की 1994-95 साली ज्यावेळेस मुंबईमध्ये रमामाता आंबेडकर नगर या ठिकाणी दंगल झाल्यानंतर तो पुरस्कार सुद्धा संबंध महाराष्ट्रामध्ये अतिशय समाजाच्या कार्यकर्त्यामध्ये एक रक्त उसळणारा होता. मी आणि दयानंद गायकवाडनी त्या काळामध्ये एक मोर्चा काढला होता आणि आपले कार्यकर्ते त्या सराफ्यामध्ये दुकानावर दगडफेक करण्याचा प्रयत्न केले. आपला काय संबंध आहे सराफ्याच्या दुकानावर दगडफेक करायचा? निषेध पोलीस प्रशासनानं, पोलीस प्रशासनाच्या लाठीचार्जमध्ये आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांचा मृत्यू झाला, त्याचा संविधानिक पद्धतीने निषेध करावा. का लोकांच्या दुकानावर दगडफेक करायची? का लोकांच्या प्रतिष्ठेत दुकान दगडफेक करायची? का लोकांना त्रास द्यायचा? अजिबात नाही. बाबासाहेबांना हे आपल्याला शिकवलं नाही. भगवान गौतम बुद्धांना आपल्याला शिकवलं काय? भगवान गौतम बुद्धाचे तत्व शांततेचा मार्ग आपण स्वीकारून आपलं जीवन जगावं. लोकांना त्रास देऊन आपण जीवन जगणं हे भगवान गौतम बुद्धांचे तत्व नाही. तर माझी विनंती आहे, सिद्धार्थनगर, गौतम नगर, संघर्ष नगर, ब्रह्मपुरी, लिंबोनी नगर इथून आलेल्या माझ्या समाज बांधवाला, तरुणांना विनंती आहे की इथून हे मोर्चा संपल्यानंतर, निवेदन दिल्यानंतर आपापल्या घरी जात असताना अतिशय माझी हात जोडून विनंती आहे, कोणालाही त्रास होईल, कोणाच्याही दुकानाला दगडफेक होईल, कोणाला बी आरेवारीची भाषा वापरू नका, माझी तुम्हाला विनंती आहे. एवढं बोलतो आणि प्रीतम विनंती करतो.
त्याचं कारण काय तर हे तुम्हालाही माहीत आहे की तो आपल्यासारखाच मोर्चा करत होता. मोर्चा करून काही समाजकंटकांनी आपल्यातल्या, कारण आपण आज मोर्चा केला, त्या मोर्चामध्ये कुठं गालबोट लागलं का, तर आपण काय आहोत, भारतीय आहोत. कारण भारतीय संविधानाने सांगितलेलं आहे की बाबा घराच्या बाहेर जेव्हा निघतात तुम्ही जात पात सगळं विसरून जा आणि भारतीय बना. त्यामुळं आज आपण काय केलं, भारतीय संविधानाच्या अनुषंगानं उभं टाकून सगळ्यांना विनंती केली, बाबा तुम्ही बंद करा, आजच्या दिवस आम्हाला दुखवटा झालेला आहे, आमचा एक शहीद झालेला आहे आणि तो एका संविधानासाठी शहीद झालेला आहे, कोणत्या जातीसाठी नाही झालेला. तो संविधान प्रेमी होता, संविधान प्रेमी होता म्हणून तो रस्त्यावर आला. जर एका जातीचा असता तर वडर समाजाचा का आला असता? तो संविधानाचा एक संविधान प्रेमी होता, त्यामुळं तो रस्त्यावर आला. रस्त्यावर येऊन आणि त्याच्यानं काय घडलं हे सगळ्याला माहिती आहे, त्याच्यानं काही घडलेलं नाही. परंतु एका समाजकंटकांनी कोणत्या तरी त्याचा एक अजून एक सांगतो मित्रांनो, याच्यामध्ये खरं खरं तर आहे की नाही, कलेक्टर आणि IG हे खरे दोषी आहेत. त्याचं कारण सांगतो तुम्हाला मित्रांनो, त्यांना काय गरज आहे की तो जो शिल्प फोडलेला आहे संविधानाचं तो हा सायको आहे हे म्हणण्याचं काय गरज आहे? तुम्ही सांगणार आहे कोण? तो ठरवेल ना, जज ठरवेल तर सायको आहे की कोण आहे. पोलिसांनी काय सांगावं? मेडिकल सांगेल, कोणीही सांगेल. खरा खरा मनुष्य दोषाचा आरोप हा IG आणि कलेक्टरवर झाला पाहिजे, कारण ते सांगत आहेत की ते हे आहे म्हणून.
काय म्हणतात मनोरुग्ण आहे. हो, मनोरुग्ण प्रत्येक ठिकाणी जिथं ॲट्रॉसिटी होते तो मनोरुग्ण होतो, हे सगळ्याला माहीतच आहे.
झाला पाहिजे कुठे गुन्हा दाखल.
मग तो मनोरुग्ण कसा झाला
प्रत्येक मनोरुग्णाला फक्त बाबासाहेबाच दिसतात काय? कुठे गेले बाबासाहेबाचीच फोटो दिसते पण मनोरुग्णाला.
हे बघा, हा बरोबर आहे.
असे मनोरुग्ण आम्हाला रोज भेटावं, आम्ही रोज त्याला चांगली देता म्हणा, बौद्ध पद्धतीने त्याला आम्ही तंबी देता म्हणा चांगली.
तेव्हा जर तो मनोरुग्ण राहिला असता तर त्यांनी दुसऱ्या कुठल्या तरी दुकानाचं तोडफोड केली असती, त्याच्यामधल्या एखाद्याला मारलं असतं. तसं काही नाही घडलं. तिथं घडलं ते फक्त बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरली एक शिल्प तोडण्याचं कारण आहे. त्याला ते तोडण्याचा पण अधिकार बाबासाहेबांनी दिला, त्याला मारण्याचा अधिकार पण आपल्याला बाबासाहेबांनीच दिला. मग
बरोबर आहे.
आपल्या समाजात कमी मनोरुग्ण तेच पागल होतं.
त्याला मारलेला हे आम्ही बरोबर केलेलं आहे. तिथं काय चूक केली? त्याला जर फोडत असेल तर त्याला काय, त्याला न्याय देईल ना, तर न्याय तुम्हीच अगोदर सांगता ना ते की पागल आहे, तर मग पागल असेल तर न्याय करायची काय गरज आहे? न्याय द्यायचा तर आम्ही पण देऊ शकतो, परंतु आम्हाला माहिती आहे की बाबासाहेबांनी दिलेला संविधान हे एकासाठी नाहीये, एका जातीसाठी नाहीये, प्रत्येक जातीसाठी आहे. तर तेव्हा आज आम्हाला एवढं वाटत आलंय की सगळे प्रतिष्ठान जे बंद ठेवलेत हे भारतीय म्हणून बंद ठेवलेले आहेत. आपण कुठं त्यांना विरोध केला म्हणून नाही, तर त्याला पण वाटत आहे की एका संविधानाच्या शिल्पाचा विटंबना झाली, त्याच्यातून एक शहीद झाला आणि त्याच्यासाठी आपल्याला पण आपण भारतीय आहोत हे दाखवण्यासाठी त्यांनी निषेध केलेला आहे. मित्रांनो, हे आपल्या कोणाचं श्रेय नाहीये किंवा काही नाहीये. एक सांगण्याचं महत्व आहे की ते पण भारतीय आहेत. तर आता आपल्याला सगळ्यांना सोमनाथ सूर्यवंशी यांना 1 मिनिट बोलायचंय, 1 मिनिट हे द्यायची आपल्याला, त्यांना श्रद्धांजली द्यायची आहे. बोलणं झाल्यानंतर.
काली कोणी निळे होऊ नका. आज आपण महाराष्ट्रामध्ये बघत असो, पूर्ण भारतामध्ये आपण पाहत आहोत की भारतीय संविधान नागरिक पूर्ण भारतामध्ये एका जागी आलेला आहे. एक शिल्प तुटलेलं नाही तर पूर्ण भारतातल्या नागरिकांचं मन तुटलेलं आहे. आज आपण पाहत आहोत की गोरक्षक म्हणून एक नाही सर्वजण आपले आपले पोळी भाजून घेण्याचं काम RSS BJP करत आहे. मी तुम्हाला एकच सांगतो, या 5 वर्षामध्ये तुम्हाला संविधान रक्षक बनायचं आहे. ज्याला संविधान रक्षक बनायचे आपण आपले हात वर करा आणि बाबासाहेबाचं संविधान हर एका युवकांनी संविधान रक्षक म्हणून ऐकणे आपल्याला समोर जायचं आहे. हे 5 वर्ष आपल्यासाठी धोक्याचे आहेत. या 5 वर्षामध्ये या संविधानाला काय होईल सांगता येत नाही. मी तुम्हाला सर्व युवकांना सांगतो की या घडीला संविधान रक्षक म्हणून आपल्याला काम करायचं आहे आणि आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे काय आपल्या संविधानाला कोणी गालबोट लावल त्याला आपल्या आपल्या पद्धतीने भीमसैनिकाच्या पद्धतीने आपल्याला दाखवायचं आहे. आज एक पाहत आलो की आपण समजायचो की संविधान म्हणजे बाबासाहेबाचा, बुद्धाचा, महाराजा. आज तसं नाही. आज आपल्या वडार समाजाच्या एका युवकांनी संविधानासाठी आपलं बलिदान दिलेलं आहे आणि आपण सर्वांनी या आपल्या सूर्यवंशी भाऊला मनापासून संविधान प्रेमी, संविधान रक्षक म्हणून त्याला आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जायचं आहे. आणि संविधानाच्या रक्षणासाठी ज्या आपल्या युवकांनी हुतात्मा झाली त्या युवकांना आपल्याला सर्वांना श्रद्धांजली व्हायची आहे. आणि
आपणाला पण एक विचार करायचा आहे की अशी जर आपल्या समाजावर, संविधानावर जर कोणती गोष्ट घडत असेल तर जुन्या नांदेडमधल्या सर्वांनी एक व्हायचं आहे. इथून आपल्याला लय अन्याय होणार आहेत, अजून अन्याय भरपूर होणार आहे. त्या अन्यायाला सहन करण्याची आपल्या ताकद नाही, मग आता आपण एक व्हायला पाहिजे. त्यासाठी सर्वांना विनंती आहे की आपण हे शांततेत करायचे. दुसऱ्या वेळेस जर असं काही घडलं, आता त्या माणसाला इथं झेडपी सुरक्षा तोडणाऱ्याला आणि आपले माणसं मरायलेत, बायाला मारायलेत, काही दोष नाही. यायचा हे राजकीय षडयंत्र आहे. या समाजाचं कसं कमजोरपणा करावं त्यासाठी आपल्याला अधिकार बाबासाहेबांना दिलेला आहे. त्यासाठी आपण अजिबात कमजोर बनायचं नाही. इथून सर्वांना एक राहून एका विचाराने राहायचं. बस झालं एवढं बोललो मला.
सूर्यवंशी यांचा परभणी येथील पोलीस लाठीचार्जमध्ये मृत्यू झालेला आहे, दुःखद निधन झालेलं आहे.
इकडे ये, समोर ये.
त्या कैलासवासी ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो यासाठी नांदेड शहरातील जुना भागातील सर्व बौद्ध समाज बांधवाच्या वतीनं, आंबेडकर बांधवाच्या वतीनं तथा इतवारा भागातील किंवा जुन्या नांदेड शहरातील सर्व समाजाच्या वतीनं कैलासवासी शहीद ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी 2 मिनिटं या ठिकाणी स्तब्ध राहून त्यांना श्रद्धांजली व्हावी. सावधान. सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. शेतकरी समाजामध्ये मोठी त्या ठिकाणी त्या मोर्चाला गालबोट लागलं आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बळाचा वापर करून लाठीचार्ज करण्यात आला. त्या लाठीचार्जमध्ये आंबेडकरी समाजातील अनेक तरुण तरुणी, महिला, पुरुष मोठ्या प्रमाणात जखमी झालेत. त्यापैकी एक ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी हा वड्र समाजाचा कार्यकर्ता त्या ठिकाणी शहीद झाला. त्याच्या निषेधार्थ आज नांदेडमध्ये आम्ही जुन्या नांदेड शहरातील सर्व व्यापारी पेठ बंद करण्यात आले. या ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांनी बंद पुकारून बंदला सहकार्य केल्याबद्दल मी व प्रीतम जोंधळे यांच्या वतीनं त्या सर्व व्यापारी बंधूचे मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. तसेच आजचा मोर्चा या ठिकाणी शांततेनं पार पडला आणि या ठिकाणी आवाहन करतो, भविष्यामध्ये आंबेडकरी समाजावर किंवा बाबासाहेबांच्या किंवा संविधानाच्या प्रती इतर समाजाकडून होणाऱ्या घटनाच्या निषेधार्थ जुना नांदेड शहरातील सर्व समाज बांधव प्रीतम जोंधळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व एकत्र येऊन या गोष्टीचा प्रतिकार करणार आहोत. एवढं बोलतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
बरोबर आहे. आपण पत्रकारांनी जो आज प्रश्न उपस्थित केलेला आहे तो योग्य आहे, कारण की आज एक संविधानप्रेमी, संविधान रक्षक सूर्यवंशी जो LLBला शिकत असणारा विद्यार्थी आज त्याच्यावर पोलीस अत्याचार आणि प्रशासन, जे परभणी प्रशासन आहे त्यांनी जे अत्याचार केला त्या अत्याचारामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. याला कारण पूर्ण महाराष्ट्र शासन आहे. कालच एकीने मंत्रिमंडळाचा त्यांचा विस्तार झाला, त्याला मंत्रिमंडळाच्या विस्ताराला एका पण त्या मंत्र्याला आणखीन या गांभीर्याची दखल घेता आली नाही. खूप मोठी शोकांतिका आहे. आणि आज ही जी घडलेली घटना आहे त्याला तर शासन, आम्हाला माहीत नाही शासन याच्यावर काय आणखीन परिणाम करल, पण आम्ही एवढं म्हणतो की त्याचं पुनर्वसन व्हायला पाहिजे, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळायला पाहिजे आणि जे जे काही परभणीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत युवकांवर ते पूर्ण गुन्हे मागे घ्यायला पाहिजे. आणि मी सर्वांना, आमच्या नांदेडकरांना पण एवढीच विनंती करतो, जुन्या नांदेडच्या आमचे गणेशदादा शिंगे असतील, प्रीतमभैया जोंधळे असतील, प्रीतम सदाशिव जोंधळे असतील, कुणाल भाऊ असेल आणि सर्वच आमचे मित्रपरिवार बजरंग जोंधळे असतील, हे सर्वांना मी आमच्या सर्व मित्रपरिवाराला विनंती करतो की जुन्या नांदेडमध्ये जे काय आज युवक रस्त्यावर उतरलेले आहेत त्या सर्वांना आपल्याला सांभाळायचं आहे आणि जे काही युवक आज आपल्या रस्त्यावर आहेत त्यांना आपण शांततेनं घरला त्यांच्या त्यांच्या निवासस्थानी आपण त्यांना पाठवायचं आहे. मी सर्व जुन्या नांदेडच्या सर्व भीमसैनिकाचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या बंदला मोठमोठा प्रतिसाद देऊन या बंदला, या श्रद्धांजली कार्यक्रमाला उपस्थित राहिले.
द्वारा येथे पूर्ण प्रतिष्ठाने बंद होती, त्याच्यात चर्मकार समाजाने पण पाठिंबा दिला आणि पूर्ण असोसिएशन जसा सराफा असोसिएशन असेल, कपडा असोसिएशन असेल, यांना पण पाठिंबा दिला. आणि आज भारतीय असलेल्याचा ते कारण संविधानाला गालबोट लागल्यामुळं आम्ही भारतीय आहोत हे दाखवण्यासाठी त्यांनी बंद पुकारलं आणि त्यांनी बंद ठेवलं. यासाठी आम्ही त्यांना त्यांनी दाखवून दिलं की बाबा आम्ही संविधानिक आहोत.
आणि दुसरं आहे असं की आमची एक मागणी अशी होती की IG आणि कलेक्टर, नांदेड परिक्षेत्रातले IG ह्यांच्यावर मनुष्यदोषाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण त्यांनी जर तो व्यक्ती हा मनोरुग्ण आहे असा न म्हणला असतं तर तिथं तोडफोड किंवा काही झाली नसती, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळंच कलेक्टर साहेबाच्या डेस्कवर असलेल्या सगळे कागद हे तिथल्या लोकांनी फेकलं का की तुम्ही मनोरुग्ण का म्हणलात, त्या व्यक्तीला मनोरुग्ण का म्हणलात, असं म्हणल्यामुळं तिथं त्यांनी कलेक्टरच्या समोर सगळे कागद फेकले. हे तुम्ही सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. त्यामुळं आमची मागणी आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचं लवकरात लवकर पुनर्वसन व्हावं यासाठी आम्ही सर्व समाज बांधव हे आम्ही एकत्र येऊन त्यांना काय मदत होत असेल ते करणार आहोत. आज आम्ही त्यांच्यासाठी बैठक ठेवणार आणि त्याच्यासाठी त्यांना काय मदत होईल ते करणार. धन्यवाद.